नमस्कार, Shravani Recipe Marathi मध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला या व्हिडिओचा थंबनेल बघून कळलंच असेल की आज आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण ज्वारीच्या पिठाचं सूप कसं बनवायचं त्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे सूप आपण घरी असलेल्या साहित्यापासूनच बनवणार आहोत आणि अगदी कमी साहित्य लागणार आहे या सूपला. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या रेसिपीसाठी लागणारं साहित्य मी रेसिपी बनवत असताना सांगणारसुद्धा आहे, तरीसुद्धा तुम्ही साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा बघू शकता, मी तिथं लिहून दिलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण इथं ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तर मी इथं तीन चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला इथं या ज्वारीच्या पिठाचं पेस्ट बनवून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे की आपल्याला सगळ्यात अगोदर थोडंसं पाणी वापरून ह्या पिठाचं पेस्ट बनवून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपले हे पेस्ट बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता. तर आता आपण पाणी गरम करायला ठेवूयात. तर मी इथं तीन चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच वाटीनं मी इथं चार वाटी पाणी घेणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की मी इथं चार वाटी पाणी वापरलेलं आहे आणि या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायचे. पाण्याला उकळी आली की मग त्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेऊया. आता आपण जी पेस्ट बनवली होती ते या उकळत्या पाण्यामध्ये टाकून घेऊयात आणि छान चमच्याने ढवळून घेऊयात आपण. आणि या पिठाला सतत आपल्याला ढवळत राहायचे. त्यानंतर लसणाची पेस्ट टाकून घेऊयात. आता हे आपल्याला पाच मिनिट हे पीठ छान व्यवस्थित असं शिजून घेऊयात. हे पीठ छान शिजत आलेलं आहे. तर हे पीठ शिजत असताना आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. हे पीठ शिजण्यासाठी आपल्याला साधारण पाच ते सहा मिनिटच लागतात आणि तुम्ही इथं बघू शकता की आपलं हे पीठ छान व्यवस्थित असं शिजलेलं आहे.
तर आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर गॅस मी बंद करते. तर मी इथे एका बाउलमध्ये हे सूप काढून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता की आपलं हे ज्वारीचं पिठाचं सूप खूप छान असं तयार झालेलं आहे आणि चवसुद्धा खूप छान मस्त लागते. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी अशी आहे. तर तुम्ही हे घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये कळवा की ही रेसिपी कशी झालेली आहे. आणि माझी रेसिपीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूयात एक नवीन रेसिपीसोबत, तेही अगदी सोपी अशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.